नमस्कार, आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप छान असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ह्या जुन्या बांगड्या आहेत, याचाच वापर करून आपण खूप छान असा गोट तयार करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. मी आपल्या चॅनलवरती खूप छान असा गोट तयार करून दाखवलेला आहे. चला तर आपण गोट तयार करूया. हे पहा, हे मी साहित्य घेतलेलं आहे. सिल्क थ्रेड, या जुन्या बांगड्या, कुंदन घेतलेले आहेत तीन प्रकारचे, तुम्ही पाहू शकता. असे तीन प्रकारचे कुंदन घेतलेले आहेत, लाल कलरचे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कुंदन वापरू शकता. हे पहा, ही खड्यांची लेस घेतलेली आहे व गोल मण्यांची लेस घेतलेली आहे, गोल्डन कलरचे आहेत व ह्या जुन्या बांगड्या आहेत. त्याचाच वापर करून आपण खूप छान असा आज गोट तयार करत आहोत. आपण या ज्या बांगड्या घेतलेल्या आहेत या बांगड्या एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला बांगडीची जशी साईज हवी आहे, लहान मोठी, तशा तुम्ही येथे बांगड्या एकमेकींना चिटकवून घ्या. इथे आपण सहा बांगड्या एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत. कमी वेळामध्ये खूप सुंदर असा गोट कसा तयार करायचा मी ते तुम्हाला आज दाखवत आहे. आपल्याकडे घरामध्ये हिरव्या बांगड्या असतात, त्या बांगड्यांचाच वापर करून आपण खूप छान असा गोट तयार करायचा आहे. हे पहा, हा सिल्क थ्रेड म्हणजे ज्याला गोंड्याचा दोरा असे म्हणतात, आपण याचा इथे वापर करणार आहोत. तुम्ही लोकरीच्या दोऱ्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. गोंड्याचा दोरा मी गुलाबी कलरचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या ड्रेसला, साडीला मॅचिंग कलर घेऊ शकता. हे पहा, याचे मी तीस वेढे घेतलेले आहेत व त्याच्या टोकाला फेविकॉल चिटकवून घेत आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस हा धागा बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस तो धागा व्यवस्थित असा आपल्याला बांगडीला गुंडाळता येतो, गुंता होत नाही व बांगडीची आपल्या फिनिशिंग ही खूप छान दिसते. हे पहा, हे असे मी येथे हा धागा गुंडाळून घेत आहे. एकसारखा असा आपण धागा गुंडाळून घ्यायचा आहे. धाग्याच्या टोकाला फेविकॉल चिटकवून घ्यायचा, म्हणजे आपण ज्यावेळेस बांगडीला धागा व्यवस्थित गुंडाळतो त्यावेळेस तो नीट दिसतो. हे पहा, हे असा आपण धागा गुंडाळलेला आहे. एकसारखा असा धागा गुंडाळून संपूर्ण बांगडीला घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे गोट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, ही अशी आपल्या बांगडीची फिनिशिंग आलेली आहे. असा आपण संपूर्ण बांगडीला धागा गुंडाळून घेतलेला आहे. चला तर आपण आता याला डिझाईन करूया. मी येथे फेविकॉल लावून घेत आहे. त्याच्यावरती आपण लाल कलरचा कुंदन ठेवलेला आहे. साईडनी जी छोट्या मण्यांची जी चैन आहे आपल्याकडे गोल्डन, ती चैन आपण येथे चिटकवून घ्यायची आहे. त्यानंतरनं जी खड्यांची चैन आहे ती येथे चिटकवून घ्यायची आहे व त्यानंतरनं पुन्हा जी छोट्या छोट्या मण्यांची बॉल चेन आपल्याकडे आहे ती येथे चिटकवून घ्यायची आहे व ती बॉल चेन चिटकवून झाल्यानंतरनं आपण साईडला तीन जे आपल्याकडे कुंदन आहेत लाल कलरचे ते तीन कुंदन येथे व्यवस्थित असे चिटकवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली डिझाईन ही खूप छान दिसते. हे पहा, आता आपण पुढच्या व मागच्या बाजूला तीन तीन येथे कुंदन चिटकवून घ्यायचे आहेत, एका शेजारी एक असे. हे पहा, हे आपल्याकडं या आकाराचे असे कुंदन आहेत, ते आपण येथे चिटकवून घ्यायचे आहेत. असेच कुंदन आपण दुसऱ्या साईडला सुद्धा चिटकवून घ्यायचे आहेत सेम. खूप छान अशी डिझाईन मी आज येथे केलेली आहे, तुम्हाला ही डिझाईन नक्कीच आवडेल. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी खूप सुंदर सुंदर असे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर ताटावरचे रुमालसुद्धा खूप सुंदर सुंदर असे तयार करून दाखवलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, सेम अशीच डिझाईन आपण पुढच्या बाजूला करून घ्यायची आहे. त्याच्याच समोरच्या बाजूला बांगडीच्या दोन साईडला आपण ती डिझाईन करायची आहे व मधोमध दोन साईडला आपण दुसरी पानाची डिझाईन करणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, सेम तीच डिझाईन आपण येथे केलेली आहे. हे असे आपण येथे कुंदन चिटकवून घ्यायचे आहेत. आपण रुखवतावर ठेवण्यासाठी दरवाजासाठी जे तोरण आणतो किंवा रुखवतावर ठेवण्यासाठी ताटावरचे रुमाल आणतो, ते रुमाल घरच्या घरी खूप छान असे आपल्याला तयार करता येतात. मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने कसे तयार करायचे याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र व नेकलेस मी तयार करून दाखवलेले आहे. त्याचबरोबर मोत्याचे कानातले. हे पहा, ही अशी आपण डिझाईन तयार केलेली आहे. आता आपण दोन डिझाईनच्या मधोमध ही डिझाईन तयार करायची आहे. दोन साईडला दोन उभे कुंदन लावून घेतलेले आहेत व एक गोल कुंदन लावलेला आहे व ही अशी डिझाईन तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन तयार आपली आज झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.